नमस्कार, मी सुरेश सोमरे. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta news and entertainment. आजच्या बातमीपत्रात एक नवीन वृत्त, एक नवीन मुलाखत. भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तसंच बीड जिल्ह्यामध्ये भाजपाचे उमेदवार खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ आष्टी तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रॅली सभेचं आयोजन करण्यात आले करण्यात आलं होतं. त्याचबरोबर ठिकठिकाणी कॉर्नर बैठकाही घेण्यात आल्या आहेत. तसंच हरिनारायण आष्टा आष्टी तालुक्यामधील या ठिकाणी झालेल्या कॉर्नर बैठकीचा आपण थोडक्यात वृत्तांत पाहूया.
प्रतिनिधीला, लोकप्रतिनिधीला आपण गावात कोणत्याही गेलो की लोकांनी आपली काहीतरी आठवण ठेवावी असं वाटतं ना, की आपण भेटून गेलो तर लोकांच्या लक्षात राहिलं पाहिजे. तर बाकी काही लक्षात राहू न राहू, निदान तुमच्या गावात आले तेव्हा ताईचा आवाज बेडकासारखा येतो पाहिजे तर तुमच्या लक्षात राहीलच. त्या निमित्ताने आठवण ठेवा. आज साडेचार वर्षाच्या काळामध्ये किती कामं झालेली आहेत ह्याचा काही मी वेगळ्याने पाढा वाचणार नाही, कारण ज्या रस्त्यांच्या कामाविषयी आम्ही सगळीकडे सांगतोय, आज जिल्ह्यामध्ये सीआरएसचे रस्ते असतील किंवा नॅशनल हायवे असतील, हे सगळे रस्ते मिळून अकरा हजार कोटी रुपयांचे रस्त्याचे कामं झालेत आणि त्यात सगळ्यात जास्ती रस्ते हे आष्टी विधानसभा, आष्टी शिरूर पाटोदा, पुन्हा म्हणतात शिरूर पाटोद्याचं नाव घेतलं नाही, आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रीय महामार्गांचं सीआरएसचं काम झालेलं आहे. मी तुम्हाला वेगळ्याने सांगायची गरज नाही. कोणता रस्ता धोंडे साहेबांनी मागितला, कोणता रस्ता अण्णांनी मागितला, कोणता रस्ता ह्यांच्या सर्कलमध्ये, कोणता रस्ता त्यांच्या सर्कलमध्ये, काही असलं तरी सगळे सर्कल माझ्याच मतदारसंघात आहेत ना. म्हणून म्हणलं की जसं त्यांनी सांगितलं तसं दिल्लीमध्ये याचा पाठपुरावा करण्याचं काम आम्ही निश्चितच केलेलं आहे. आज ही काही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही किंवा ही काही जिल्हा परिषदेची सुद्धा निवडणूक नाही की गाव पातळीवरती आपलं गटागटाचं राजकारण करण्याची ही निवडणूक नाही. ही निवडणूक आहे देशाच्या पातळीवरती. ही निवडणूक आहे की देशामध्ये आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करतं, ह्या निवडणुकीवरून ह्याचा परिणाम ठरत असतो. निर्णय सर्वस्वी तुमचा आहे. आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आणि रासप यांची महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून मी तुमच्या समोर आहे. माझ्याकडे विरोधक आरोप करतात तसं फक्त माझ्या वडिलांचं नाव हेच काही माझं श्रेय नाहीये, त्या नावाला साजेसं काम साडेचार वर्षामध्ये केलंय. काय बोलतंय या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष न देता आपल्याला अजून राहिलेले आपल्या रस्त्याचे कामं पूर्ण करायचे असतील, रेल्वे आणखीन स्पीडने आपल्याला यायला हवी असेल तर हे करण्यासाठी जे माणसं काम करणार आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहा. अठरा तारखेला पुन्हा एकदा सर्वांनी आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करा एवढी विनंती या निमित्ताने करते.
या विभागाने मला अपक्ष मुलगा मुलगी चिन्हावरती केलं होतं. आमचे लोक फार हुशार आहेत. धोंडे साहेब म्हणजे भर पडेल, भर शंभर टक्केच पडणार आहे. हे सगळ्या चिन्हावर मतं पडतात ना. अहो बघा, मुलगा मुलगीवर पडले, नंतर कमळावरती पडले, घड्याळावर, एकदा तर पतंग हाती आलता आपल्या पतंगावर बी. म्हणजे चिन्ह बघतच नाही, फक्त बदलले का लगेच फरक करणारे अतिशय हुशार लोक आहेत आस्था हरिनारायण. आणि त्यावेळेस मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते, त्यांना माहित नव्हतं. आस्था हरिनारायणला सभा घेतली होती माझ्या विरोधात साहेबांनी सगळ्यात अगोदर, आणि कोणीतरी आपली माहिती दिली, भाषण केलं साहेबांनी. आणि नंतर ज्यावेळेस नऊ हजार मतांनी निवडून गेलो आणि आम्ही साहेबराव दरेकर नानांचे कार्यकर्ते, त्यावेळेस धोंडे साहेबांनी सहकार्य केलं होतं त्यावेळेस साहेबांना, आणि दरेकर नानांनी सहकार्य परत मुंडे साहेबांनाच केलं. आणि मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष झालो, मला म्हणले अरे मी तर तुझ्या विरोधात सभा घेतली होती, फार बोललो होतो, आणि तू जर जास्त मतांनी कसं काय निवडून आला? मी म्हणलं मी गावगाव होतो, असं त्यांना बोललो. पुढे मी आमदार पहिल्यांदा साहेबांच्या मुळे झालो. आणि राजकारणामध्ये आता मागच्या वेळेस मी आणि मुंडे साहेबांनी एकमेकाच्या विरोधात लढवत केलं, त्याही वेळेस सुद्धा मुंडे साहेबांसारखं नेतृत्व आणि मोदी साहेबांची त्यावेळेची हवा याच्यामध्ये सुद्धा साडेसात हजार मतं इथं आपल्याला जास्त होती. आता यावेळेस प्रीतमताई मी एकटा नाही, या पंचायत समिती गणातील सर्व प्रमुख लोक आहेत, आष्टा गावचे लोक आहेत, सगळ्या वाड्या वस्त्याचे लोक आहेत, यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो. मी धोंडे साहेब नाही असं नाही सांगत, त्यांचीही माणसं असते, नाही असं कुठं, माणसं सगळ्यांची सगळीकडे आहे, कमी अधिक बहुत ताकद जी आहे त्यामध्ये सर्वाधिक मतं एका जिल्हा परिषद सर्कलची जर कोणत्या भागामध्ये असेल तर ते आष्टा हरिनारायण जिल्हा परिषद सर्कलमध्ये तुम्हाला एका सर्कलमध्ये सर्वाधिक जास्त मतं देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. आणि तिकडे सभा संपवून मग आम्ही लोणीकडे जाऊ. लोणीला रात्री आठ वाजता सभा आहे.
संपली नऊ तारखेला रॅली, दहाला रॅली, आणि ते आम्ही उमेदवाराला काय, उमेदवार आले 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 आमच्या गावाला येऊन गेले, आमच्या गावाला येऊन गेले, एवढ्यासाठी खासदारकीचा उमेदवार असतो. आणि आपण कधीच खासदारचा टाइम घेत नाही. प्रकाश दादा विरुद्ध जयसिंग काका होते, एकच दिवस प्रकाश दादाला आणलं होतं, ते बी झोपले. आम्ही भाषण करता करता मुंडे साहेब यायला टाइम होता, पावणे दोन तास भाषण आणत होतो मी, पाणी पिऊ पिऊ पाणी पिऊ पिऊ भाषण. मुंडे साहेबाचं तेरा मिनिटाचं भाषण झालं. मी पावणे दोन तास किल्ला लढवला होता, तुम्हाला माहिती. आणि माझं बघतो आमचे उमेदवार गेला झोप, पुरा गोरत होता तो. इथं गोरला आणि आंबोऱ्याच्या हगाम्यात नेला, त्या आखाडा आंबोऱ्याचा खाली असा खाली गेला, कुस्ती बिस्ती लावली, वर कुठं चढता येत. ते आहे की आपण उद्या जडून राहावं एवढीच विनंती आहे. परत येईल काढायला. ओके. प्रीतमताई गोपीनाथराव मुंडे ह्या त्यांचं जे महत्वाचं काम आहे, railway, national highway, central road fund आणि आमचा खुंटेफळ साठवण तलावाचा एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स, ही जी कामं त्यांच्या अखत्यारीमध्ये येतात, ज्याचा संबंध आष्टी तालुक्याशी येतो, त्या बाबतीमध्ये नंबर वन राहिलेले आहेत. अतिशय चांगलं काम आहेत, मितभाषी आहेत, सर्वांचं ऐकून घेणारे आहेत आणि उच्च शिक्षित अशा उमेदवार आहेत. त्यांना सहकार्य करणं हे आमच्या तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून मायबाप जनता जनार्दनानं इथून पुढची पाच वर्ष सुद्धा आपल्या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून त्यांना आपली सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो. अरे काय जास्त ओरडून बी बोलता येत नाही, भाषणाला ठोकावं लागतात ना, इथून तिथून मतदारसंघात बी आहे आणि बाहेर बी आहे. आणि सध्या आपल्याला डिमांड आहे का नाही ते अण्णासाहेबांनी पाहिलं म्हणतात ना, म्हणजे भाषणालाही डिमांड आहे, बाकीचे लोकांना डिमांड नाही. त्या दिवशी बीडमध्ये बघितलं असेल ना तुम्ही, कोणाला काय होतं कोणाला काय नाही, तो फरक जाणवतो. तर या ठिकाणी आता रणधुमाळी मी म्हणलं सुरू झाली आणि पिंटू म्हणलं तसं जर कोणी काय म्हणत असेल तर ते दुर्दैव आहे आपलं पार्टीचं, आपल्या बरोबर राहणाऱ्या लोकांचं दुर्दैव आणि आमचं सुद्धा दुर्दैव असं मला या ठिकाणी म्हणायचं. कारण हे जे कुणी जय कोणाचा मानताय यांच्यासाठीच राष्ट्रवादीतून हकालपट्टी आमची झालेली आहे. आग्रह कोणाचा धरला होता हे सगळ्या दुनियाला माहिती आहे अध्यक्ष करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर सर्वात वाईट म्हणजे मी ज्या निवडणुकीत उभा होतो त्याच्यात दोनशे चौसष्ट मतं जास्त होती काँग्रेस राष्ट्रवादीची आणि मला तिथं उभा केलंय. आणि त्याच्यात सगळ्यात शेवटी राष्ट्रवादीने एक रडीचा डाव खेळला होता, विरोधी पक्षनेते का पक्षविरोधी नेते यांच्या नेतृत्वाखाली एक स्टॉप वॉच आणि किचन, म्हणजे पुरुष मतदार असेल तर त्याला स्टॉप वॉच घातलं आणि महिला मतदाराच्या हातामध्ये ते किचन दिलं, जे पुठ्ठ्याच्या आड नेल्याच्या नंतर त्याचं बटन दाबलं तर ते अशोक.
म्हणते असं मी हिंडतोय आहे आमच्या बी शेतकऱ्या संघ जरा शेतकऱ्याचा तुम्हाला तुम्ही नेतच केलाय म्हणजे त्या संस्थेचा कळतंय थोडं, म्हणून त्या दिवशी तुम्हाला बोललो थोडं दाबादाबी करावं लागेल, हा विषय चांगला नाही आपल्यासाठी. आणि ते बहुजन विकास आघाडी आमच्या मुसलमानाला सुद्धा म्हणते वंचित, हा
पिंटू शेठ काय जण एम I am पण म्हणते बरं का, एम I am पण मध्ये काय जण आपल्यातले.
सांगते ते वंचित आघाडी बी ते आली ना आंबेडकर साहेब आहेत सखाराम दादा, ते बी आमचे काही लोक उपसित आहेत. तर या सगळ्या गोष्टीवर आपल्याला म्हणजे असं नाही की आपण समजतोय की पुढचा उमेदवार असं काय एकतर्फी इलेक्शन आहे असं आहे तसं आहे. इलेक्शन तर भारतीय जनता पार्टी जिंकणारच आहे, पण आपल्या तालुक्यातून जेवढं मताधिक्य जाईल तेव्हा लाल दिवा चकचाक काहीतरी होईल आपलं पुढं मागं, आणि आपल्याला तर काहीच नाही. मग आपल्याला आमदार सहा वर्षासाठी पुढं बघू, आमच्या जेव्हा नेत्या संधी मिळली तर आमच्या बादशाह होईल काहीतरी, त्यासाठी बी जपणं सगळ्यांनी आवश्यक आहे. काय आम्ही कडेकर मदत करू तुम्हाला केलते ना तुमच्या टायमाला, तशी आम्ही मदत करू बादशाला आमच्या, हा काय आर्थिक बिर्थिक सगळे काय तर सगळ्यांनी त्यासाठी आपण सगळ्यांनी एक दिलाने काम करावं, भेदभाव सोडून. धोंडे साहेबाचे आपण काही विषय घ्यायचा गरज नाही, ते बी आपल्याला बोलितेन, त्यांना आता उद्या होईन बोलणं, अण्णा बोलतील आता उद्या उद्या सगळी सभा आहे अण्णा, त्यांचं काम आहे की उद्या आपण दोघांनी मिळून कसं करायचं, उद्या नियोजन काय आहे काय नाही, ते तर अजून तसलं काहीच नाही आपल्याकडून. आता आपण पुढे गेले त्यांनी माहिती आम्ही मागितल्यात परवानग्या, परवानग्या आम्ही मागितल्यात म्हणतात, उद्या म्हणते आज सांगायला पाहिजे नाही, आपण बी अर्ज केला ते म्हणलं आम्ही बी अर्ज केला, आम्ही परवानग्या मागितल्या, म्हणजे आपण पळायचं आणि त्यांनी.
काम आपण करायचे श्रेय त्यांनी घ्यायचं. काम आपण उद्या कड्यावर गर्दी आपल्यामुळं.
आणि थोड्याच वेळात सगळी बैठक बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत.
बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, सर्व गणातील कार्यकर्ते व सर्व मतदार बंधू भगिनी, आज आपण या बीड लोकसभा मतदारसंघातील डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथ मुंडे यांच्या प्रचारार्थ आज बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये आपण आपण मतदारांना विकासावर मुद्देने आपण मत मागत आहोत. विरोधकांसारखं आम्ही आपल्यावर नुसते शिंतोडे फेकत त्यातला भेटत नव्हते, आता पन्नास लाख रुपये ग्रामपंचायतला पण भेटलेले आहेत. कधी एक कोटी दोन कोटीच्या पुढे कामं मिळत नव्हते, आता हजार हजारो कोटीचे कामं या ठिकाणी तालुक्यात होत आहेत. आताच या ठिकाणी आपला आता हा पैठण बारामती रस्ता हा एन डी ए सरकारचा निर्णय आहे. या सुद्धा रस्त्याचा आपल्याला फायदा भरपूर होणार आहे. हा राष्ट्रीय महामार्ग होतोय. त्याचप्रमाणे आपल्या इथं रेल्वे स्टेशन होतंय, रेल्वे स्टेशन होतंय. आपल्याला रेल्वेसाठी इतका निधी कधीही भेटला नसता. इथून मागच्या सरकारने कधी असा हजारो कोटी, आठशे कोटी, सातशे कोटी निधी दिलेला नाही आणि असा निधी दिला म्हणून याचं काम अतिशय जलद गतीने काम चालू आहे रेल्वेचं. ही सर्वांना आपल्याला दिसतंय, आपल्याला गावाला पण सांगता येतंय. कार्यकर्त्यांना एवढीच विनंती, मी आता छावणी सुद्धा सांगितलं, छावणीवाल्यांना सांगितलं, फक्त पाठीमागं बघा, समोर काय दिसतोय रस्ता, रेल्वेचा पूल दिसतोय, रेल्वेचे पुलं पाडलेले दिसतात, आपल्या रेल्वेचे रूल आलेले आहेत. आणि
जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावा. आणि दुसरी गोष्ट आहे, आता अण्णांना अण्णा पडल्यानंतर बरेच दिवस अण्णाचे घरी कुणी जात येत नव्हतं, पण आज आमदार झाल्यानंतर आज जे कार्यकर्ते जवळ जात नव्हते ते कार्यकर्ते सगळं आज जवळ यायला लागले. तर कारण का की त्यांना माहित झालं की अण्णांकडे पद आहे, पण अण्णांनी या ठिकाणी कुठं कोणत्याही कार्यकर्त्याला दुजाभाव केलेला नाही. आज मी या ठिकाणी सांगतो की अण्णांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. अण्णांनी आम्हाला उस्मानाबादला प्रमुख ठिकाण.
अण्णाची शान आता राष्ट्रवादीत आपण इथून मागं वाढवली होती, आता तशी भारतीय जनता पार्टी सुद्धा वाढली पाहिजे, कारण तो आहे तर आपण आहे, नाही तर काहीच नाही. तर आपली सगळ्यांची शान वाढणार आहे. हळूच बोलतोय. नाही काय होतंय अण्णा थोडी परिस्थिती.
जे प्रश्न मांडणार ना, सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न हा पाण्याचा आहे आणि त्याचं भोगावं लागणार आहे सगळं आलेलं आहे. त्याच्यामुळे जेवढं काही
ए यार तू
उद्या बाहेर नाही मुस्कळ.
भाव भाव चल.
काय मतदान मागा.
डोक्याला ताप.
सततच्या दुष्काळामुळे आपण दादेगाव प्रयत्न केला, दिवी निमगाव प्रयत्न केला, याच्यात याच्यातून आपल्याला पाणी पुरवठा कमी होत आहे. गावाची वाढती लोकसंख्या बघता, गावाची तरंगती लोकसंख्या बघता आपल्याला गावाला पाणी शंभर टक्के कमी पडत आहे. त्या दृष्टीचा विचार करून माननीय पंकजाताई मुंडे आणि सुरेश अण्णा धस यांच्या प्रयत्नातून
रिपब्लिकन पार्टी आणि रासपचे उमेदवार आदरणीय डॉक्टर खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री, बीड उस्मानाबाद लातूर विधानसभा मतदारसंघाचे नेते आदरणीय अण्णा, व्यासपीठावर उपस्थित अण्णासाहेब नाथ, संदीप खाकासाहेब, या ठिकाणी कडागणातील सर्व प्रमुख मंडळी आज या ठिकाणी आपल्या
त्या योजनेबद्दल सुद्धा आपण ह्या सरकारला मदत केली, सरकारच्या पाठीमागे.
त्या ठिकाणी काही ठिकाणी पाईपलाईन फुटती, ती बी दुरुस्त करावी लागते, काही ठिकाणी वाल.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is,
Easy. Easy. Very easy.
thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Ani's classes.
Ani's classes, where maths is fun.